चॉपर कोयते घेऊन दहशत माजविणारे क्राईम युनिट दोनने केले जेरबंद. नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील अधिकारी व अंमलदार असे परिमंडळ दोन हद्दीतील प्रतिबंधात्मक गस्त करीत असताना दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली. खेतवाणी लॉन्स, उंटवाडी, नाशिक येथील एक इसम व त्याचे सोबत असलेला विधिसंघर्षित बालक असे खेतवाणी लॉन्स, उंटवाडी, नाशिक येथे त्यांचे हातात कब्जात कोयता, चॉपर व तलवार घेऊन फिरत आहेत अशी बातमी मिळाली. सदर बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट दोन, नाशिक शहर यांना देऊन त्यांनी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोडी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन करून खाना केले. नमूद पथकाने खेतवाणी लॉन्ससमोर उंटवाडी, नाशिक येथे सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी एक इसम व विधी संघर्षित बालक हे त्यांचे हातात कोयता, चॉपर व तलवार घेऊन फिरताना दिसून आल्याने वर नमूद स्टॉपने त्यांना जागीच पकडले. त्यांना त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव रोहित मताजी लगरे, वय बावीस वर्ष, राहणार उंटवाडी, खेतवाणी लॉन्स, झोपडपट्टी, नाशिक असे सांगितले. त्याच्यासोबत असलेला विधी संघर्षित बालक या दोघांना विचारपूस करता सदर हत्यार हे कोठून आणले त्याबाबत त्यांनी तळेगाव अंजनेरी येथील राहणारा विधी संघर्षित बालक याच्याकडून आणले असलेबाबत माहिती दिली. त्यावरून त्यांचे ताब्यातून एक हजार पाचशे रुपये किमतीचे एक चॉपर, तलवार, कोयता असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपीला कोयते व शस्त्रे पुरविणारा त्यांचा साथीदार विधी संघर्षित बालक याच्याकडून एक हजार रुपये किमतीचे दोन लोखंडी कोयते जप्त करण्यात आले. असे अशा प्रकारे एक आरोपी, दोन विधी संघर्षित बालक यांच्याकडून एकूण दोन हजार पाचशे रुपये किमतीचे तीन कोयते, एक चॉपर, एक तलवार असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींविरुद्ध पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांनी भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे अंबड पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन गुन्हा दाखल करून कार्यवाही केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.